नगरपालिका, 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 नगरपालिका. विभागमध्ये या करामध्ये सवलती दिली नाही, या कराचं करमध्ये कमी कमी केलं नाही, तर यामुळे याच्यावर आम्ही तीव्र आंदोलन उभारू किंवा यासाठी जे काही करायची गरज पडणार, आम्ही नांदुरा शहरातर्फे ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन आंदोलन, उपोषण जे काही करायची गरज पडली तर आम्ही सदैव तयार राहणार. या नागरिकांना त्रास होऊ देणार नाही. या शहरामध्ये जे त्रास हे नगरपालिका प्रशासन देत आहे, लाईट लाईट राहत नाही, पाणी पावसाळ्याचे दिवस सुरू झालेत, रस्ते साफ होत नाही, नाल्या साफ होत नाही आणि त्याच्यात हे करवाढ यांनी केलेलं आहे. गैबीनगरमध्ये असे नांदुरा शहरात बरेचसे असे एरिया आहेत की 30-30, 40-40 वर्ष झाले तिथं पिण्याचं पाणी नाही, तरी या लोकांनी आजपर्यंत तिथं पिण्याचं पाणी नाही दिलं, स्वच्छता केलेली नाही, नाल्या भरलेल्या आहेत, रोड चालण्यासाठी रस्ते नाही, मुख्य रस्ते खराब झालेले आहेत, तरी या शहरामध्ये हे कर जे वाढत आहे या कराचा आम्ही तीव्र विरोध करत आहोत. तसेच नांदुरा शहरात आम्ही जर हे कर कमी करण्यात आले नाही तर आंदोलन उपोषण उभारू ही व याची सर्वस्वी जबाबदारी नगरपालिका व संबंधित कर्मचारी यांची राहील. जय भीम, जय भीम.